हॅलो मंडळी, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग आहे वटपौर्णिमेचा. सर्वात आधी माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पूजा करायला तर जायच्या आधी आपण पटपट तयार, लवकर लवकर तयारी करते आणि आरतीचं हे करते. कुठंच जाऊ नका, पुढचा ब्लॉग पाहत राहा. तयारी वगैरे झालेली आहे. आता आरतीचं ताट काढत आहे आणि हे कापसाचं असं करावं लागतं, याले म्हणजे वस्त्र म्हणते. तर आमच्याकडे असंच करते, तुमच्याकडे पण असंच करते का तर नक्की कमेंटमध्ये सांगा. असं तर लवकरच पूजा करायला जायचं आहे, मैत्रिणी वाट पाहत आहे. हे वस्त्र तयार झालेलं आहे. आणि मी हे सगळं पूजेचं साहित्य काढलेलं आहे.
हे आहे चण्याची डाळ, हा साखर शेंगदाण्याचा प्रसाद, हळदी कुंकू, अक्षत आणि गहू, आंबा, ब्लाऊज पीस ओटीसाठी, हे दिवा, कापूर सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता लवकरच पूजा करायला निघणार आहे. तुमच्याकडे पण असंच आरतीचं ताट काढते का तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग.
झाला तर आरतीचं ताट पण काढून झालेलं आहे आणि माझी तयारी पण झालेली आहे. तयारी मी अशी सिम्पलशीच केलेली आहे, कारण गरमी खूप होत आहे. आणि मी कशी दिसते तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आता चला तर मग पूजा करायला जाऊया. घरी फुलाचं झाड असाचा एक फायदा आहे की फुलं विकत आणा लागत नाही. आणि एवढी ऊन असून सुद्धा फुलं बाकी पाहू शकता तुम्ही किती टवटवीत आहे. पाणी दिलं की टवटवीतच राहतं फुलं.
आता वडाची पूजा वगैरे झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, छोटासा वड आहे आणि छान पूजा वगैरे झाली आहे. आम्ही बाया वर्षभर नवऱ्यासोबत भांडतो तंडतो, पण वटपौर्णिमेच्या दिवशी छान नटून थटून वडाची पूजा करायला येतो आणि वडाला म्हणतो, वडा सात जन्मसुद्धा आम्हाला हाच नवरा दे. कारण म्हणजे असं आहे की ह्या जन्मात आम्ही भांडून तंडून खूप सुधरवलेला आहे. आपला सुधरलेला नवरा दुसरीला का द्यायचा म्हणून. इथंच आता महादेवाचं मंदिर आणि रामलक्ष्मणचं मंदिर आहे, तर चला तर मग तिची पण पूजा करून घेऊया.
हे आहे नागोबाचं मंदिर. इथं बायाला म्हणजे जाता येत नाही, पूजा वगैरे बाया करत नसते, म्हणजे आधीपासून ते पद्धत आहे. तर मलाही काही माहीत नाही आहे, तर आम्ही बाया कोणीच जात नाही. इथं साईडला ना महादेवाची पिंड आहे, आम्ही इथचीच पूजा करत असते.
असा आपला आजचा हा वटसावित्रीचा ब्लॉग होता आणि ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चांगल्या कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता मी खूप थकलेली आहे, आता थोडंसं उपवासाच्यानं तर थकून गेलेली आहे, भूक लागलेली आहे, थोडंसं खातो पितो. टाटा.